दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सश्रद्ध अंतकरणाने प्रभू श्री चक्रधरांच्या श्रीचरणावरती आपलं शिर नतमस्तक करून त्या परमेश्वराला ऑनलाईनच्या माध्यमातून माझे स्वामी या सत्राच्या माध्यमातून श्री परमप्रीती ज्ञानपीठाच्या माध्यमातून आम्ही आपल्याशी हितगुज साधत आहोत. स्वामींच्या वेगवेगळ्या अमोघ अशा लीळा, ज्या लीळा ऐकल्याने खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच मनाला एक शांती, एक ओलावा लाभतो, अशा त्या अमोघ असणाऱ्या लीळा, ज्या लीळांच्या चिंतनानं खऱ्या अर्थानं तो दूर गेलेला परमेश्वर सुद्धा दूर दूर गेलेला परमेश्वर सुद्धा जवळ येतो. त्या परमेश्वराला जवळ करायचं असेल तर आपल्याला एकमेव असणारं हे साधन म्हणजेच चतुर्विध साधनापैकी लीळाश्रवण, शास्त्रचिंतन हेही आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. मग या प्रभूच्या लीळा ऐकत असताना या नवरात्राच्या निमित्ताने आज एक वेगळ्या पद्धतीने तुमच्या समोर स्वामी मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. डोमेग्रामचा प्रसंग आहे. आचार्य उमरा उसीसी करुणी निजती, म्हणजे आचार्य आपल्या डोक्याला तो डोमेग्रामचा ज्या राजमठाचा उंबरवट आहे तो म्हणजे उशी म्हणून त्याचा त्यांनी ती घेतलेली डोकं त्याच्यावर टेकवलेले आणि निद्रिस्त झालेले आचार्य आहेत. स्वामी त्या ठिकाणी येतात आणि स्वामी त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांना म्हणजे आपला श्रीचरण त्यांच्यावरती ठेवतात आणि त्यांना उठवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात. श्रीचर ऐसा भाविजे ध्याईजे, म्हणजे स्वामींच्या श्रीचरणाची लीळा अशा पद्धतीनं आपल्याला आठवता आली पाहिजे की जो परमेश्वर आपल्याला ते डोमेग्राम आठवलं पाहिजे, तो राजमठ आठवला पाहिजे की ज्या राजमठामध्ये माझा देव श्री चक्रधर त्या ओट्यावरती बसून सकल जीवाला एक म्हणजे सकळ जीवाचं चिंतन करणारा तो परमेश्वर आपल्याला आठवता आला पाहिजे. अशा पद्धतीनं श्रीचरणाची लीळा आपल्याला आठवता आली पाहिजे. पुन्हा हाताची लीळा असेल की म्हणजे स्वामींना अनेक जण प्रश्न विचारायचे की बाबा तुम्ही कुणाचं चिंतन करता, बाबा तुम्ही चिंतन कुणाचं करता. तर त्यावेळेस आमचे गोसावी त्या ठिकाणी म्हणतात की बाई हे श्री प्रभूची थाप चिंती. कदाचित गोसावी म्हणती बाई हे सखळ जीवाते चिंती.
म्हणजे की श्री प्रभूंनी गोसाव्यांच्या पाठीवरती थाप हाणलेली होती किंवा एक म्हणजे हात ठेवलेला असेल किंवा थाप हाणलेली होती, ती थाप आमचे स्वामी निरंतर चिंतन करायचे. एक अवतार दुसऱ्या अवताराचे म्हणजेच आपल्या गुरूंची थाप सदैव चिंतन करायची. ती लीळा आपल्याला त्या ठिकाणी आठवता आली पाहिजे. स्वामींच्या सन्निधानामध्ये अनेक भक्त आले, अनेक भक्त त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकीच नाथोबा नावाचे भक्तही स्वामींच्या सन्निधानामध्ये आलेले आहेत की जे नाथोबा अक्षरशः स्वामींनी म्हणजे जे सांगेल ते सेवा करण्याचं धारिष्ट त्यांच्यामध्ये होतं, की असे नाथोबा आपल्याला त्या ठिकाणी आठवता आले पाहिजेत, पाहता आले पाहिजे. की ज्या नाथोबांचे एक दोन नाही तर जवळजवळ 7 जन्म लेखी लावलेले आमच्या स्वामींनी पाहायला मिळतात. मग ते 7 जन्म कोणते? तर नाथोबासांचे म्हणजे 2 सर्पाचे, 2 नागिनीचे, एक सातरा पसरवणे, त्यानंतर प्रयागा पाठवणे, त्याच्यानंतर सुयर करवणे आणि त्याच्यानंतर अजूनही असे 1-2 जन्म नाथोबासांची स्वामींनी लेखी लावलेली पाहायला मिळतात. म्हणजे प्रयागा पाठवणे म्हणजे एक वेळ स्वामी नाथोबासांना म्हणतात की जा तिकडं बाजारहाटासाठी तुम्ही जा, आणि त्याच्यामध्ये त्यांचं म्हणजे देह जाणार होतं आणि त्याच्यातून त्यांना स्वामींना वाचवायचं होतं. स्वामी फक्त जा म्हणतात आणि जेव्हा ते जायला निघतात तर त्यांना स्वामी त्या ठिकाणी थांबवतात की अशा प्रकारचे 7 जन्म माझ्या देवाने नाथोबांची लेखी लावलेली आपल्याला पाहायला मिळतात. मग माझा स्वामी श्री चक्रधर उत्तरापंथी निघून गेल्यानंतर याच नाथोबासांना स्वामी सन्निधानामध्ये असताना स्वामींचं भजन पूजन करण्याची इच्छा होती, भजन पूजन करावं अशी भरपूर इच्छा होती. परंतु झालं असं की त्या ठिकाणी त्यांच्याजवळ त्यावेळेस पैसा नव्हता किंवा त्यांच्याजवळ काही द्रव्य नव्हतं. मग ते द्रव्य त्यांच्याजवळ नव्हतं आणि स्वामी उत्तरापंथी निघून गेल्यानंतर प्राप्तविधीसाठी ते बाहेर गेलेले आणि एक सोन्याने म्हणजे सोन्यांच्या नाण्यांनी भरलेली एक कढई त्यांना त्या ठिकाणी दिसते आणि ती पाहिल्यानंतर ज्यावेळी मला पाहिजे होतं त्यावेळी तू मिळाला नाही, आता मिळून काय उपयोग, आणि त्याच्यावर प्राप्तविधी त्या ठिकाणी करून आमचे आलेला साधक त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. या लीळेतून आपल्याला हे पाहायला मिळतं की खऱ्या अर्थानं आपल्या जवळ ज्या वेळेस द्रव्य आहे त्यावेळेस त्या द्रव्याचा उपयोग यथायोग्य आपल्याला करता आला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं तर तो जर योग आपल्याला जर करता आला तर त्या ठिकाणी आपण धन्य होऊ शकतो. म्हणून आपल्याला त्या ठिकाणी परमेश्वराचं भजन पूजन करायचं असेल तर आपल्याला ते भजन पूजन करता आलं पाहिजे. म्हणून वेगवेगळ्या लीळांच्या माध्यमातून तो परमेश्वर आपल्याला त्या ठिकाणी आत्मसात करायचा असेल, परमेश्वरा आपल्याला जवळ करायचा असेल, परमेश्वर हृदय स्थित करायचा असेल तर अशा अमोघ लीळा आपल्याला पाहाव्या लागतील. स्वामींच्या श्रीकराची लीळा असेल, स्वामींच्या श्रीचरणाच्या लीळा असतील, स्वामींच्या म्हणजे स्वामींचे वेगवेगळे अवसर असतील, ते अवसर आपल्याला आठवता आले पाहिजे. त्या ठिकाणी बेलापूरचा तो श्री चक्रधर आम्हाला आठवता आला पाहिजे. वज्री घडवणारा देव आम्हाला आठवता आला पाहिजे. कशा पद्धतीनं तो परमेश्वर वज्रीची लीळा करतोय. डोमेग्रामला असताना त्या ठिकाणी चिन्हस्थळी असेल, आसन चिन्हस्थळी असेल किंवा डोमेग्रामचा राजमठ असेल, त्या राजमठामध्ये असणारा तो परमेश्वर आम्हाला त्या ठिकाणी आठवता आला पाहिजे. असा तो देव श्री चक्रधर खऱ्या अर्थानं आपल्याला हृदयस्थित करावा लागेल. कालच्या चरित्रामध्ये आपण पाहिलं की कशा पद्धतीने स्वामींनी वेगवेगळ्या लीळांच्या माध्यमातून वेगवेगळ्या भक्तांना काहीतरी संदेश किंवा काहीतरी निरूपण करण्याचं काम केलं. त्याच पद्धतीनं आजच्याही लीळेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. स्वामींच्या सन्निधानामध्ये परवा परवा उल्लेख मी केला होता, चांगदेव भट्ट नावाचे एक भक्त होते की जे स्वामी रुद्धपूरला जाणार आहेत हे चांगदेवांना कळतं, तेव्हा ते स्वामींजवळ हट्ट धरतात की नाही, मला पण तुमच्यासोबत यायचंय, मला पण म्हणजे रुद्धपूरला यायचंय. बाईसाला ते सांगतात आणि बाईसाला सांगितल्यानंतर बाईसा स्वामींना विनंती करते की जी जी स्वामी जगन्नाथा, चांगदेव तुमच्यासोबत येण्याची इच्छा व्यक्त करतोय, तुम्ही त्याला तुमच्यासोबत घेऊन चला. त्यावेळेस स्वामी त्यांना म्हणजे चांगदेवांना उद्देशून म्हणतात की तुम्ही आता घरी जाऊन या आणि घरी जाऊन आल्यानंतर आपण जाऊया. आणि आश्चर्य पहा, चांगदेव घरी गेल्यानंतर परमेश्वर स्वतः थांबलेले आहेत आणि चांगदेव आल्यानंतर स्वामी रुद्धपूरच्या दिशेने त्या ठिकाणी चालू लागलेले आहेत. रुद्धपूरच्या दिशेने जात असताना रस्त्यानं आमचे स्वामी चाललेले आहेत. आणि या चांगदेवाबद्दल सांगायचं म्हटलं तर लहान असणारा चांगदेव जो स्वामींच्या सन्निधानेमध्ये होता, हिवाळ्याचे दिवस असतील तर स्वामी त्याला आपल्या बाजूला झोपवायचे की अक्षरशः आपल्या बाजूला झोपवून तो देव श्री चक्रधर चांगदेवांना म्हणजे चांगदेव थोडेसे लांब सरकायचे, स्वामींना किंवा देवाला आपले पाय लागला नाही पाहिजे म्हणून ते लांब सरकायचे, त्यांना थंडी वाजायची. तर अक्षरशः साक्षात साधनदाता श्री चक्रधर माझा देव स्वतः माझे स्वामी त्या चांगदेवाच्या अंगावरती त्या ठिकाणी पांघरून घालत होते.
किती भाग्यवान असेल तो जीव की ज्याला अक्षरशः परमेश्वराच्या इतक्या जवळ जाण्याचा योग प्राप्त झाला, असा असणारा हा चांगदेव. त्या चांगदेवाला घेऊन आमचे स्वामी वृद्धपूरच्या दिशेने चालत असताना अशा पद्धतीच्या लीळा आपल्याला त्यांच्या पाहायला मिळतात की चांगदेवांना बाहेर म्हणजे जायचं असेल कुठे तर ते स्वतः स्वामी त्यांना हाताला धरून घेऊन जायचे, स्वतः त्या ठिकाणी घेऊन जायचे. म्हणजे लहान मुलांमध्ये लहान मुलाला कशा पद्धतीनं संगोपन संवर्धन केलं पाहिजे, लहान मुलाला कशा पद्धतीनं आपल्याला समजून सांगता येऊ शकतं, याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला स्वामींच्या या लीळेमधून पाहायला मिळतं. वृद्धपूरच्या दिशेने आमचे स्वामी चाललेले, रस्त्यानं प्रसन्न अशा वातावरणामध्ये माझा देव श्री चक्रधर चाललेला आहे. रस्त्याने चालले असताना वेगवेगळ्या ठिकाणी मुक्काम व्हायचा, कधी स्वामी थांबायचे, सोबत चांगदेव असायचा, पक्ष्यांचा किलबिलाट असायचा, पक्ष्यांच्या किलबिलाटासोबतच झाडांची येणारी गार हवा सुद्धा ती अंगाला एक लागून जायची. आणि अशा प्रसन्न अशा वातावरणामध्ये तो देव श्री चक्रधर चांगदेवाला सोबत घेऊन त्या ठिकाणी रस्त्याने चाललेले. आणि रस्त्याने चाललेले असताना शेवटी एका एका गावामध्ये येतात आणि त्या गावामध्ये जवळ आलेले असताना त्या ठिकाणी चांगदेवांना त्या म्हणजे स्वामी उद्देशून म्हणतात की अरे थांबा, पायातल्या वाहना म्हणजे चपला ज्या असतील त्या काढा. म्हणजे स्वामी तर अनुवानीच आहेत, वृद्धपूरच्या दिशेने जाताना स्वामी तर तसेच निघालेले आहेत. आणि ते त्या ठिकाणी म्हणतात की घाल म्हणजे करा, नमस्कार करा. ते वृद्धपूरचे कळस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला म्हणजे दिसतायत, आता तुम्ही या ठिकाणी नमस्कार करा. आणि चांगदेवाला स्वामी उद्देशून म्हणतात की घाली घाली दंडवत. आणि चांगदेवाला सुद्धा दंडवत घालायला सांगून स्वतः सुद्धा स्वामी त्या ठिकाणी दंडवत घालतायत आणि स्वतः दंडवत घालून हात जोडून त्या कळसाकडे श्री प्रभू बाबांना नमस्कार करतायत. असा देव आपल्याला आठवता आला पाहिजे, तो देव श्री चक्रधर आपल्याला आठवता आला पाहिजे की कशा पद्धतीनं आपल्या गुरुबद्दल एक आपुलकी, जिव्हाळा, प्रेम कशा पद्धतीचं एक परमेश्वराचं होतं याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला यातून पाहायला मिळतं. संस्कृतमध्ये एक वचन आहे, गुरुऋण गंतव्य, म्हणजे की गुरुच्या ठिकाणी राहत असताना परवा म्हणजे त्या दिवशी जे गुरु कसा असावा हे स्वामींनी सांगितलं की गुरु कसा कशा पद्धतीने पाहिजे. या चरित्रामध्ये आपण हे पाहिलं की गुरु ऋण गंतव्य म्हणजे गुरुला भेटायला जात असताना त्या चरित्रामध्ये आपण एक संदर्भ पाहिला की गुरुला देवाला कधीही पाठ दाखवून बसू नये किंवा आपले निमित्त असतील त्यांना कधी पाठ दाखवू नये.
त्याच पद्धतीनं गुरुला भेटायला जात असताना गुरुरण गंतव्य म्हणजे एक विनम्र होऊन आपल्याला जाता आलं पाहिजे किंवा गुरुच्या सन्निधानामध्ये राहत असताना त्या म्हणजे साक्षात जे आपल्याला देव दाखवणार आहेत त्यांच्या सन्निधानामध्ये राहत असताना आपल्याला त्यांच्या आज्ञेचं पालन त्या ठिकाणी करता आलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला त्या परमेश्वराने माझ्या देवाने श्री चक्रधराने त्या ठिकाणी आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमधून खूप काही मोठा सार त्या ठिकाणी आम्हाला दिलेला पाहायला मिळतो. की म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात की त्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. जेव्हा उदाहरणार्थ चरित्रामध्ये अनेक आपल्याला पाहायला मिळतं की स्वामींच्या सन्निधानामध्ये एक महात्मे येतात, ते महात्मे त्या ठिकाणी येतात तर स्वामींना त्या म्हणजे महात्मे समोर बसलेले आणि त्यावेळेस स्वामींना शिंक येते आणि स्वामींना शिंक आल्यानंतर स्वामी त्या ठिकाणी ते महात्मे आहेत तोपर्यंत काहीच करत नाही आणि ते महात्मे निघून गेल्यानंतर शिंकतात असं म्हणजे शिंक देतात आणि त्यावेळेस मग समोर असणाऱ्या भक्तजना किंवा बाईसा असतील किंवा मादाईसा असेल किंवा असे कोणी भक्तजन समोर होते त्यांना उद्देशून ते त्या ठिकाणी म्हणतात की आज माझे महात्मे पण गेले होते. म्हणजे जर कदाचित या एवढ्या मोठ्या म्हणजे आलेल्या संन्यासासमोर जर कदाचित मी शिंकलो असतो तर आज माझं महात्मे पण त्या ठिकाणी गेलं असतं. किंवा पद्मनाभी देवाचा प्रसंग असेल, या प्रसंगामध्ये सुद्धा म्हणजे जेव्हा तुमच्या गुरुचा अनुभव काय परमाणू एवढा असं त्यावेळेस म्हणतात, त्यावेळेस माझा देव श्री चक्रधर म्हणतो की अरे एखाद्या गुरुबद्दल असं बोलू नये. पण याच्यात थोडासा पहिला प्रसंग जर आपण पाहिला तर तो त्या असणारा शिष्य आपल्या परमाणू बहुदेव म्हणजे ज्या गुरुला जाऊन त्या ठिकाणी सांगतो तर गुरु म्हणतात शिष्य ऐसे तर गुरु कैसे. म्हणजे आपल्या छोट्या छोट्या गोष्टीवरून आपल्या गुरुनिमित्ताला कोणी ना कोणी काहीतरी बोलतं याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे. आणि मग त्यावेळेस आमचे स्वामी त्यांना शिक्षा पण करतात आणि शिक्षा पण करून त्या ठिकाणी काय सांगतात की तुम्ही जा, त्यांच्याकडे परत जा आणि त्यांच्याकडे परत जाऊन त्या ठिकाणी क्षमा याचना करा आणि क्षमा याचना करूनच तुम्ही या ठिकाणी या. अशा पद्धतीनं आमच्या देवा त्या ठिकाणी देवाने त्यांना शिक्षा पण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यासोबतच बाईसाचे असणारे भाचे छर्दो म्हणजे बाईसाचे असणारे भाचे ते असतील त्यांना सुद्धा म्हणजे स्वामी नाना पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने स्वामी त्यांना जवळ करण्याचा प्रयत्न करत होते. त्या जीवाबद्दल कणव होती, आपुलकी होती, परंतु एखादा नाठाळ काठाळ माझ्यासारखा असतो की त्याला कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ते त्यांच्यामध्ये काहीच फरक पडत नाही. दादोसांचा जर प्रसंग आपण पाहिला तर दादोसांनी एवढे जीव लेखी लावले, एवढे जीव लेखी लावले, परंतु एकही म्हणजे स्वतः ते कधी स्वामींजवळ अनुसरलेले नाहीत. किंवा माहीमभट्टांसारखे षडशास्त्र संपन्न विद्वान पंडित त्या ठिकाणी स्वामींच्या सन्निधानामध्ये येतात. माझ्या देवाच्या सन्निधानामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी रस्त्याने चालताना त्यांचे जे मामा असतात म्हणजे त्यांचे गुरु गणपत आपयो त्यांना उद्देशून म्हणतात की असे असे थोर पुरुष जर त्यांच्याजवळ जर तुझं शास्त्र जर तू सांगितलं ऐकवलं तर तुझ्या शास्त्र केल्याचं चीज होईल. आणि ते म्हणतात की त्यांना म्हणजे संस्कृत येतं का, संस्कृत येतं का म्हटल्यानंतर ते म्हणतात संस्कृत येतं की नाही ते माहीत नाही, परंतु ते मराठी अनिवार्य जाणती, ते मराठी चांगलं बोलू शकतात. माहीमभट्ट रस्त्याने चाललेले, मग त्यांनी मराठीमध्ये जर उत्तर द्यायला सुरुवात केली तर मी संस्कृतमध्ये उपन्यास करेल, संस्कृतमध्ये त्यांच्याशी चर्चा करेल. आणि माहीमभट्ट स्वामींच्या म्हणजे जवळ आल्यानंतर त्या ठिकाणी चर्चा चालू होते आणि चर्चा चालू झाल्यानंतर शेवटी शेवटी संस्कृतमध्ये माहीमभट्ट विचार म्हणजे बोलायला सुरुवात करतात आणि त्यावेळेस आमचे स्वामी सुद्धा अस्खलितपणे संस्कृतमध्ये आपलं विवेचन त्या ठिकाणी करतात, निरूपण त्यांना त्या ठिकाणी करतात आणि त्यांनाही तेही आश्चर्यचकित होतात की असे काही शब्द, असे काही गोष्टी की त्यांनी कधी ते संस्कृतमध्ये म्हणजे एवढं शास्त्र षडशास्त्र संपन्न असणाऱ्या माहीमभट्टांनी कधी ऐकलंच नव्हतं, असं शास्त्र त्यांना त्या ठिकाणी ऐकायला मिळतं. सोबत आचार्य असतील, ज्यांना पंथाचे प्रथम आचार्य म्हणून ज्यांनी आमच्या स्वामींनी पदवी जी बहाल केली ते असणारे आमचे आचार्य असतील, त्या आचार्य म्हणजे आचार्य दांडाळेकर असणाऱ्या आचार्यांना त्या ठिकाणी घडवून मोडवून आमचे स्वामी योग्य करतात आणि योग्य करून आचार्य पदाचा बहुमान देतात. परंतु शिष्यामध्ये खऱ्या अर्थाने एक घडवणीचा भाग आपल्याला म्हणजे स्वामींकडून शिकण्यास मिळतो की आचार्यांना आचार्यपद दिल्यानंतर आचार्य त्या ठिकाणी म्हणतात की जी जी स्वामी जगन्नाथा, तुम्ही तर आचार्य नरक सांगितले, आचार्यांना तुम्ही आचार्य नरक सांगितले. मग त्यावेळेस आमचे स्वामी त्यांना उद्देशून म्हणतात की तैसा तू परतारक परतारक आचार्य नव्हेसी, तू म्हणजे अनिष्टापासून इष्टी लावणारा आचार्य की किंवा धर्माला लावणारा तो आचार्य आहेस, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी स्वामी त्यांना निरूपण करतात. म्हणजे अशा असणाऱ्या आचार्यांना घडवणारा माझा देव श्री चक्रधर. दुधी करंट्यामध्ये पाणी भात देऊन पाय पुसण्यावर बसवणाऱ्या बाईसांना प्रेमशक्तीचं म्हणजे तीन कळकेच्या प्रेमाची शक्तीचा संचार करणारा माझा देव श्री चक्रधर. एकीकडे सशाला या महात्मे हो अशा शब्दाने म्हणणारा माझा देव. डांगरेशाचं मरण झाल्यानंतर, डांगरेश सरल्यानंतर डोळ्यामध्ये अश्रुपात करणारा माझा देव, तो देव श्री चक्रधर खऱ्या अर्थानं आपल्याला आठवता आलं पाहिजे. चांगदेवाची सेवा करून आपल्याला सेवेचं मूर्तिमंत उदाहरण दाखवून देणारा देव, भांडारेकरांची सेवा करून भांडारेकरांना भांडारेकरांची सेवा करून स्वतः आपल्याला त्या सेवेचं मूल्य सांगणारा तो परमेश्वर आपल्याला खऱ्या अर्थानं आठवता आला पाहिजे. माझे स्वामी या सत्राच्या माध्यमातून अशा पद्धतीनं वेगवेगळ्या अंगाने आपल्याला म्हणजे तो परमेश्वर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की शास्त्र सांगणारा देव, सेवा सांगणारा माझा देव श्री चक्रधर, अशा वेगवेगळ्या कला म्हणजे वेगवेगळ्या अंगांनी 32 लक्षणी मूर्ती असणारा हा परमेश्वर देव, तो परमेश्वर आपल्याला खऱ्या अर्थानं आठवता आला पाहिजे. म्हणून या माझे स्वामी या सत्राच्या माध्यमातून श्री परमप्रीती ज्ञानपीठ मनसर या ज्ञानपीठाचे मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय मनसर निवासी बाबाजी किंवा ज्यांच्यामुळे माझ्यापर्यंत हे ज्ञान पोचलेलं आहे असे आदरणीय श्रद्धेय गुरुवर्य श्री गुरुजी तरडगाव, सोबतच ज्यांच्यामुळे ही सेवा मला मिळाली व्याकरणाचार्य राजशास्त्रीजी बानकर, ज्ञानपीठाचे सर्वच प्राध्यापक रमेशराज शास्त्रीजी, सायराज बाबाजी, आदर बाबाजी, सायराज बाबा, महेंद्र दादाजी तेलारकर, दीपकराज दादाजी कपाटे, सोबतच आदर म्हणजे आमचे सन्मित्र ज्यांच्या चॅनलच्या माध्यमातून हे चालू आहे असे सन्मित्र मोहन बाबूगावकर, या सगळ्यांनाच खऱ्या अर्थानं धन्यवाद या ठिकाणी द्यावा तेवढा थोडा कमी आहे की या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थानं माझे स्वामी हे अनुभवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. या सर्वच म्हणजे गुरुबंधूंना गुरुनिमित्ताला या ठिकाणी दंडवत प्रणाम करतो आणि आजची ही माझी सेवा या ठिकाणी विराम देतो. जय चक्रधर, जय महानुभाव.